नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघू शकता, आईनं मस्त असं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. कधी ताक करायचं असलं ना तर स्टीलचंच भांडं घ्यायचं, स्टीलचं नसतं आपलं मातीचं भांडं घ्यायचं. आईनं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. तर बघू शकता, इथं एक फुलपात्र दही आणि 3 फुलपात्र पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आपण कधीही दही आंबट असलं तर जरा जास्तच पाणी घ्या, थोडंसं कमी आंबट होतं, इतकं घेतलेलं आहे. ताक अशा प्रकारे घुसळून घेतलेलं आहे रवीनं. मशीनपेक्षा मिक्सरपेक्षा आपण असं कधी हातानं केलेलं ताक प्या. हे बघा लोणी किती आलेलं आहे, बिलकुल लोणी काढलेलं नाही. हे बघा आता वरी येईल थोड्या वेळानं लोणी. आता ह्याच्यामध्ये आई काय काय टाकणार आहे ते बघा. थंडगार आहे, असं हात लावलं तर थंड लागत आहे. तर तुम्हाला मी दाखवते, फक्त इतकाच अद्रकचा तुकडा आणि अशी एकच मिरची छोटीशी तिखट आहे, वाटून घेऊया. तर बघू शकता इथं जिरा पावडर, जिरा थोडीशी भाजून पावडर करून घेतलेली आहे, ताजी ताजी करायची, आणि साखर, आणि ही आहे लाल मीठ म्हणजे शिंद्या लोण. ताकामध्ये कधी शिंद्या लोण पित जावा म्हणलं तर बरं राहतंय. लाल मीठ आहे हे. बघा इथं आई टाकून घेत आहे. आता इतकं लागेल एवढं ते पूर्ण एवढी डेकचीभर आहे ताक. हे बघा इथं कसं वाटून घेतलेलं आहे, अद्रक आणि मिरची असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता ही टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि साखर टाकायची. हे आपण अद्रक आणि मिरची वाटून घेतलेलं वाटण आहे, ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. असं छान एकदम मस्त छान जे म्हणतो ना आपण ताक, जे उन्हाच्या वेळेस दुपारच्या वेळेस प्यायला खूप छान राहते आणि थंडावा, पोटाला एकदम थंडावा देणारी आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. हे बघा असं छान घुसळून घ्यायचं अशा प्रकारे. खूप छान चव येते ह्या ताकाची, इतकी भारी येते की नाही चव काहीच नाही, त्याची चव कुठेच नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान लागते. जेवते वेळेस सुद्धा एक ग्लास पिऊ शकता आपण, उगंही एक ग्लास घेऊन प्यायचं. बघू शकता किती मस्त झालेला आहे, एकदम असं खूपच छान मठ्ठा झालेला आहे. तर असा मठ्ठा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मग पिऊन सुद्धा बघा. उन्हाळ्याच्या दिवसाला पोटाला थंडावा देणारे, अतिसार उष्णता होणार नाही. आणि वरून कोथिंबीर टाकायची मस्त अशी, खूप छान लागते असं ताक प्यायला. आणि एक ग्लास मठ्ठा नक्की प्या, उन्हाळ्याचे दिवस आहेत. घट्ट मस्त लोण्याचा मठ्ठा खूप छान लागतो, तर नक्की करा आणि प्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असं दिसला.